आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जिंतूर मतदारसंघातील जनतेचे स्वप्न पूर्ण करेन, राज्यमंत्री मेघना दीदी बोर्डीकर. जिंतूर सेलू मतदारसंघात विकासाचा राहिलेला अनुशेष राज्यमंत्री पदाच्या कार्यकाळात भरून काढून मतदारसंघाला एक नवा चेहरा देत राज्यातील विकासनशील तालुके बनवू. शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, व्यापाऱ्यांच्या, सर्वसामान्य तळागाळातील जनतेच्या सर्व अपेक्षा पूर्ण करून शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकासाची गंगा पोहोचवू, असे प्रतिपादन राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी केले. राज्यमंत्री झाल्यानंतर मतदारसंघात प्रथमच येत असल्याने जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात नागरी सत्कार समितीच्या वतीने भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन आज दिनांक 25 डिसेंबर बुधवार रोजी करण्यात आले. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, मीनाताई बोर्डीकर, भावनाताई बोर्डीकर, नयना बोर्डीकर, सपना बोर्डीकर, अमोल यादव, गंगाधर अंकल बोर्डीकर, माजी नगराध्यक्ष सचिन गोरे, प्रताप देशमुख, स्वातंत्र्य सैनिक ॲडव्होकेट हरिहर देशमुख, भाजप जिंतूर तालुका अध्यक्ष गोविंद थिटे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर म्हणाल्या की, राज्यमंत्री झाल्यापासून अनेकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. राज्यात केंद्रात भाजपचे सरकार असल्याने समाजातील शेवटच्या घटकांचा सुद्धा विकास होईल यात तीळमात्र संशय नाही. फक्त कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी चुकीच्या कामाचा आग्रह धरू नये, कारण भाजपमध्ये चुकीला थारा नाही. लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी भाजप सत्तेत आल्यास संविधान बदलणार आहे अशा खोट्या अफवा पसरवत जातीवादाचे बी पेरल्याने त्यांना थोडेफार यश मिळाले, त्यामुळे ते हुरळून गेले. ज्यांनी कधी मतदारांचा कामे केले नाहीत ते निवडून येऊन खासदार झाले. विरोधकांना वाटले विधानसभेत भाजपला यश मिळणार नाही, निवडणुकीत मेघनादीदी बोर्डीकर ह्या 3 नंबरला जातील, परंतु सुज्ञ मतदारांनी त्यांच्या मनसुब्यावर पाणी फेरीत भाजपला साथ दिली व बहुमताने राज्य सरकार स्थापन झाली. विरोधी पक्ष नेत्यासाठी लागणारे संख्याबळही आजही एकाही पक्षाकडे नाही. एवढी दयनीय अवस्था विरोधी पक्षांच्या नेत्यांची झालेली आहे. 5 वर्षापूर्वी 2.5 वर्ष सत्ता नव्हती, त्यामुळे जो काही विकास राहिला आहे तो विकास या 5 वर्षात पूर्ण करून मतदारसंघाला एक नवीन ओळख देण्याचा प्रयत्न करू, असेही आमदार मेघनादीदी बोर्डीकर म्हणाल्या. यावेळी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्यासह मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नागरी सत्कार समितीच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. मनोज जरांगे यांनी घेतली सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबियाची भेट.
मनोज जरांगे पाटील हे आज दिनांक 25 डिसेंबर मंगळवार रोजी परभणी जिल्हा दौऱ्यावर आले होते. त्यांनी परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर उपोषणस्थळी जात सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी सोमनाथच्या आईने जरांगे पाटलाकडे आम्हाला न्याय मिळवून द्या अशी मागणी केली. यावेळी आंदोलकांना पोलिसांकडून झालेल्या मारहाणीचे छायाचित्र दाखविण्यात आले. या प्रकरणातील आरोपींना निलंबित करू नका तर बडतर्फ करण्याची मागणी आंबेडकरी अनुयायीकडून करण्यात आली. यावेळी मनोज जरांगे पाटलांनी या कुटुंबाला न्याय मिळवून द्या अशी मागणी मुख्यमंत्री आणि सरकारकडे केली. वेळीच सूर्यवंशी कुटुंबाला न्याय न मिळाल्यास आम्हाला रस्त्यावरची लढाई लढावी लागेल असा इशारा सरकारला दिला. माध्यमांशी संवाद साधताना मनोज जरांगे पाटीलांनी बीड आणि परभणी प्रकरणातील आरोपींना सरकार पाठीशी घालत असल्याचा आरोप केला. सेलूत संगीतरत्न हरिभाऊ चारठाणकर संगीत महोत्सवाचे आयोजन. सेलू येथील ज्येष्ठ संगीतज्ञ संगीतरत्न हरिभाऊ चारठाणकर यांच्या स्मृती प्रत्येक गेली 6 वर्ष संगीत महोत्सवाचे आयोजन सेलू शहरात करण्यात येते. हे महोत्सवाचे 6वे वर्ष असून ख्यातनाम कलाकारांचे सादरीकरण या महोत्सवात होणार आहे. जयपूर घराण्याच्या गायिका यशस्वी साठे सरपोतदार, यती भागवत, विदुषी पार्वती दत्ता यांचे शिष्यगण, मेवाती घराण्याचे गायक कृष्णराज लव्हेकर, उस्ताद लियाकत खान यांच्या परंपरेतील युवा सुतारवादक मेहताब अली नियाजी, किराणा घराण्याचे ज्येष्ठ गायक धारवाडचे कैवल कुमार हे कलाकार सहभागी होणार आहेत. या कलाकारांना साथ संगत शांतिभूषण देशपांडे, यश खडके, अनिरुद्ध देशपांडे, प्रशांत जोशी, स्वप्नील भिसे व यती भागवत हे करणार आहेत. शनिवार दिनांक 28 डिसेंबर व रविवार 29 डिसेंबर असे 2 दिवस संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सेलू शहरातील साई नाट्यगृहात सायंकाळी 6:30 वाजता रसिकांनी यावे असे आवाहन संगीत महोत्सव संयोजन समिती व देवगिरी संगीत प्रतिष्ठान यांच्या वतीने करण्यात आले आहे. खातेदाराची रक्कम लंपास केल्याप्रकरणी अज्ञातविरुद्ध गुन्हा दाखल. बँकेत असलेल्या खात्यात 25 लाखाची रोकड भरण्यासाठी आलेल्या खातेदाराजवळील 1 लाख रुपयांची रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. सदर घटना 24 डिसेंबर रोजी दुपारी 12:15 ते 12:45 या दरम्यान स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा जिंतूर येथे घडली. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विश्वेश कीर्तनकार यांनी तक्रार दाखल केली की ते एकासोबत 25 लाखाची रोकड घेऊन बँकेच्या खात्यावर भरण्यासाठी आले होते. बँकेत गर्दी असल्याने रोकडची बॅग घेऊन ते रांगेत उभे टाकले.
कॅश काउंटरवर गेल्यावर त्यांनी रोकड काढली असता 1 लाख रुपये कमी दिसले. रांगेत उभे असताना पाठीमागे असणाऱ्या इसमाने फिर्यादीच्या बॅगेतून लाख रुपयांची रोकड चोरून नेल्याचे समजले. सदर प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सेलू शहरात केशवराज बाबासाहेब यात्रा उत्सव साजरा. सेलू शहराचे ग्रामदैवत केशवराज बाबासाहेब महाराज यांच्या यात्रा उत्सव सेलू शहरात सध्या सुरू असून यात्रा महोत्सवात आलेल्या गगन भरारी घेणारे उंच झोके यात्रेचे आकर्षण ठरत आहे. तर लहान लहान झोकेमध्ये बच्चे कंपनी आनंद लुटताना पाहावयास मिळत आहे. यात्रा महोत्सवात लहान मुलांचे खेळणी, महिलांचे शिंगार साहित्य, घरसंसार उपयोगी साहित्य, थंडीपासून वाचविण्यासाठी गरम कपडे आदींची दुकाने मोठ्या प्रमाणात थाटले असून या यात्रा महोत्सवात महिला, पुरुष व लहान मुले यात्रा महोत्सवाचा आनंद लुटताना पाहावयास मिळत आहे. साने गुरुजींचे कार्य निरंतर प्रेरणादायी, नितीन लोहट यांचे प्रतिपादन. साने गुरुजी यांनी अल्पावधीच्या आयुष्यात सुसंस्कृत पिढ्या, समाज आणि राष्ट्रनिर्माणाचे कार्य उभे केले म्हणून आजही गावागावातून तसेच शाळा शाळांमधून साने गुरुजींच्या विचारांचा जागर घातला जातो. त्याद्वारे प्रत्येकाला आपापले कार्यकर्तृत्व सिद्ध करण्यासाठी साने गुरुजींचे कार्य निरंतर प्रेरणादायी ठरणार आहे, असे प्रतिपादन परभणी येथील जिजाऊ ज्ञानतीर्थ शाळेचे सचिव तथा मुख्याध्यापक नितीन लोहट यांनी केले. अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला शाखा हेलस आणि मानस फाउंडेशन जालना यांच्या वतीने आयोजित मराठवाडा विभागस्तरीय कथाकथन स्पर्धेची अंतिम फेरी परभणी येथील जिजाऊ ज्ञानतीर्थ शाळेत 24 डिसेंबर मंगळवार रोजी उत्साहात पार पडली. उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन करताना नितीन लोहट बोलत होते. कथामालेचे जालना जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुहास सदावर्ते, संयोजक कल्पना दत्तात्रय हेलसकर, सतीश कुलकर्णी, बाबासाहेब हेलसकर, प्रमोद देशमुख, परीक्षक किशोर विश्वमित्रे, मोहन खापरकुंटीकर, दीपक रंगारी आदींची प्रमुख उपस्थिती होती. साने गुरुजी यांच्या 125व्या जयंतीनिमित्त या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हास्तरीय फेरीत मराठवाड्यातील एकूण 237 स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. प्रारंभी साने गुरुजी, राजमाता जिजाऊ, स्वर्गीय दत्तात्रय हेलासकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. तुळशीराम हनवते आणि विद्यार्थ्यांनी खरा तो एकची धर्म प्रार्थना सादर केली. विजेत्या स्पर्धकांना जिजाऊ ज्ञानतीर्थचे अध्यक्ष रामराव लोहट गुरुजी यांच्या हस्ते रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. प्रस्ताविक कल्पना हेलसकर यांनी केले. सूत्रसंचालन प्रमोद देशमुख यांनी तर बाबासाहेब हेलसकर यांनी आभार मानले.
प्रिन्स इंग्लिश स्कूलमध्ये महाराष्ट्राची लोकधारा कार्यक्रम साजरा. सुरभी महोत्सव श्रीराम प्रतिष्ठान संचलित LKR Rodge Prince English School Selu अंतर्गत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पातील विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राची लोकधारा या संकल्पनेवर आधारित वार्षिक स्नेहसंमेलन आज दिनांक 25 डिसेंबर बुधवार रोजी उत्साहात साजरे केले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, सचिव डॉक्टर सविता रोडगे मॅडम, प्रमुख पाहुणे डॉक्टर राजाराम झोडगे, संजय मुंडे, दैनिक सकाळ प्रतिनिधी मोहम्मद इलियासभाई नवाब, दैनिक भास्कर प्रतिनिधी बद्री ताठे, बद्री बरसाले, नागेश गायकवाड, रामप्रसाद माघाडे, प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक महादेव साबळे सर, प्राचार्य कार्तिक रत्नाला, प्रगती क्षीरसागर आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक सादरीकरण करून प्रेक्षकांची मने जिंकली. यामध्ये शिवकन्या, नवरात्री गरबा, आर्मी सॉन्ग अँड खंडेराया झाली माझी दैना अशा गाण्यावर नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्पना भाबट आणि योगिता यांनी केले, तर प्रस्ताविक सुमेध जाधव यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी श्रीकृष्ण खरात यांनी उपस्थितांचे आभार मानले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.